आणि भाजपचे नेते Chandrakant Patil आणि Uddhav Thackeray यांच्यामध्ये एका लग्न समारंभामध्ये चर्चा झाली. त्यावर संजय राऊत यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. Chandrakant Patil आमचे सर्वांचे चांगले मित्र आहेत असं राऊतांचं म्हणणं आहे. आणि भाजपमध्ये नवीन बाहेरून आलेले हौसे नवसे लोकांना शिवसेना भाजप युतीचं महत्त्व माहीत नाहीये. आम्ही एकत्र पंचवीस वर्ष चांगलं काम केलंय असं राऊत म्हणाले. लग्न सोहळ्यामध्ये, चांगल्या कार्यक्रमांमध्ये, उत्सवामध्ये एकमेकांशी भेटले तर संवाद होतोच, ही वैचारिक लढाई आहे, वैयक्तिक लढाई मानायला नको, वडेट्टीवारांनी असं म्हटलंय.
Chandrakant Patil हे आमचे सगळ्यांचे मित्र आहेत. चंद्रकांत दादा पाटील हे शिवसेना भाजप युतीचे पहिल्यापासून समर्थक राहिलेले आहेत, ते मला माहिती आहे. विशेषतः शिवसेना भाजप युतीच्या संदर्भात जी जुनी पिढी होती, ज्याने एकत्र काम केलं आहे आमच्यासारखे, त्याच्यामध्ये चंद्रकांत दादांसारखे नेते होते. कदाचित आता जे भाजपात हौशे नवशे गवशे आलेले आहेत बाहेरून, त्यांना पंचवीस वर्षातल्या आमच्या युतीचं महत्त्व कळणार नाही. चंद्रकांत दादा पाटील यांच्याप्रमाणे त्या पक्षामध्ये अनेकांच्या या भावना आहेत ना, आम्ही अनेकदा चर्चाही करतो.
नाही नाही त्यांनी भावना व्यक्त केली.
पण मी कसं काय तुम्हाला आत्ता सांगू? तुमच्या प्रश्नाला उत्तर आत्ता माझ्याकडे नाही आहे. योग्य वेळी त्याचं उत्तर मिळेल हेही तुम्हाला मी सांगतो.
मला वाटतं की आता लग्नाला एकमेकांनी चाकू पिस्तूल घेऊन गेलं पाहिजे आणि दिसला की दोघे आजूबाजूला बसले की पिस्तूल घेऊन बसले पाहिजेत, बोलताच कामा नये, असं काही भूमिका असेल तर मग तेही सूचना आम्हाला करावी लागेल की आम्ही आम्हालाही आमच्यापासून सुरुवात करावी लागेल. उद्या जर एखाद्या लग्नात जर आम्ही गेलो आणि विरोधी किंवा पक्षाचा जर नेता आला तर त्याच्याशी बोलू नये आणि त्याच्याकडे चाकू धरूनच बघायचं, असं काय असतं का? याचा अर्थ वेगळा वेगळा करण्याची गरज नाही. ज्यावेळेस चांगल्या कार्यक्रमामध्ये लग्न सोहळे असतात किंवा मोठे कुठले उत्सव असतात, त्यामध्ये एकत्र आल्यानंतर एकमेकाशी संवाद होतो. ही निव ही काय वैचारिक लढाई आहे, वैयक्तिक लढाई त्याला मानू नये असं माझं मत आहे.